या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूर शहरालगतच्या उपनगरांचा आणि 42 गावांचा सुनियोजित विकास साधण्यासाठी कोल्हापूर नागरी क्षेत्र विकास प्राधिकरणाला विशेष नियोजन प्राधिकरण दर्जा मिळावा, असा प्रस्ताव राज्य शासनाकडे सादर करण्यात आला आहे. महाराष्ट्र प्रादेशिक नियोजन व नगररचना अधिनियम 1966च्या कलम 40 अन्वये हा प्रस्ताव पाठवण्यात आला असून त्यामुळे उपनगरातील विकास कामांना गती मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी विधानसभेत नियम 105 अंतर्गत लक्षवेधी सूचनेद्वारे हा मुद्दा ठळकपणे मांडला होता. सुनियोजित विस्तारासाठी हा दर्जा आवश्यक असल्याची मागणी त्यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिली होती. त्यानुसार जिल्ह्याचे पालकमंत्री व प्राधिकरणाचे अध्यक्ष प्रकाश आबिटकर यांनी पुढाकार घेत 27 ऑक्टोबर 2025 रोजीच्या सभेत विशेष दर्जासाठीचा ठराव मंजूर केला. यानंतर प्रशासकीय प्रक्रिया वेगाने पार पडून 5 डिसेंबर 2025 रोजी प्राधिकरणाने अधिकृत ठराव संमत केला. आज हा प्रस्ताव अंतिम मान्यतेसाठी शासनाकडे पाठवण्यात आला आहे. प्रस्तावाला मंजुरी मिळाल्यास 42 गावांच्या विकासाचा मार्ग मोकळा होऊन कोल्हापूरच्या उपनगरांमध्ये नियोजित विकासाचे नवे पर्व सुरू होईल.